नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जून ते दोन जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस व तीस जून रोजी तसेच एक आणि दोन जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान चोवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता शहाऐंशी ते नव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी तेरा ते एकोणीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी दिनांक सत्तावीस, एकोणतीस व तीस जून रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सत्तावीस, एकोणतीस व तीस जून रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी दिनांक अठ्ठावीस जून व एक जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक अठ्ठावीस जून व एक जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जून ते दोन जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस व तीस जून रोजी तसेच एक आणि दोन जुलै रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता शहाऐंशी ते नव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता बहात्तर ते अठ्ठ्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी वीस ते चोवीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जून ते दोन जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस जून रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक तीस जून व एक आणि दोन जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता त्र्याऐंशी ते सत्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सोळा ते अठरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
हवामान इशारा. सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस व तीस जून रोजी तसेच एक जुलै रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाटभागात दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस व तीस जून रोजी तसेच एक जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भुईमुग बीज प्रक्रिया. बियाण्यापासून प्रादुर्भाव होणाऱ्या व रोपावस्थेत येणाऱ्या रोगापासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास अडीच ग्रॅम मॅन्कोझेब किंवा चार ग्रॅम ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक चोळावे. नंतर एक किलो बियाण्यास पंचवीस ग्रॅम रायझोबियम आणि पंचवीस ग्रॅम स्फुरद विरघळवणारे जीवाणू संवर्धक चोळावे. बीज प्रक्रिया केलेले बियाणे सावलीत सुकवून नंतर पेरणी करावी. मूग आणि उडीद बीज प्रक्रिया. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर लावावी व त्यानंतर प्रत्येकी पंचवीस ग्रॅम रायझोबियम व पी एस बी जीवाणूची पावडर गुळाच्या थंड पाण्यामध्ये मिसळून लावावी. मूग व उडीद या पिकांच्या बियाण्यासाठी चवळी गटाचे रायझोबियम जीवाणू संवर्धन वापरावे. ट्रायकोडर्मामुळे बुरशीजन्य रोगाचे नियंत्रण होते, तसेच रायझोबियममुळे मुळांवरील गाठी वाढून नत्राची उपलब्धता वाढते. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी दिनांक एक जुलैपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला असल्याने घाटभागातील शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.